जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती फॉर्म आलेले आहे आणि मागच्या वर्षी कोणत्या जिल्ह्यामध्ये किती कट ऑफ गेलेला होता, मेरिट किती गेलेला होता, तुमच्या कास्टनुसार सर्वच काही आपण सिरीजनुसार आपण घेत आलेलो आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, हा व्हिडिओ क्रमांक 2 आहे. याआधी आपण छत्रपती संभाजीनगर ग्रामीणसाठी व्हिडिओ आणलेला होता. तुम्ही भरपूर असा प्रतिसाद दिलेला आहे त्या व्हिडिओला. जर तुम्ही अजूनपर्यंत तो व्हिडिओ बघितला नसेल तर इथे तो व्हिडिओ मिळून जाईल किंवा या व्हिडिओच्या शेवटी मिळून जाईल. तर पहा, आज आपण नवीन घटक आणलेला आहे, तो आहे नाशिक ग्रामीण. अशाच प्रकारे आपण ह्या 4 ते 5 दिवसामध्ये सर्व घटक घेऊन येणार आहे विद्यार्थी मित्रांनो, जेवढ्या घटकामध्ये मागच्या वर्षी भरती पडलेली होती विद्यार्थी मित्रांनो. आणि तुम्ही 2 ते 4 दिवस जर थांबत असाल तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला निर्णय घ्यायला योग्य दिशा मिळून जाईल की नेमकं कोणत्या जिल्ह्यामध्ये किती कट ऑफ जातो, किती जागा असल्यामुळे किती कट ऑफ गेला आणि किती कॉम्पिटिशन होतं मागच्या वर्षी आणि यावर्षी किती कॉम्पिटिशन राहू शकतो, पेपर कसा आला होता, त्यानुसार कट ऑफ किती गेलेला होता तुमच्या कास्टचा, हे सर्व काही तुम्ही अंदाज लावू शकता. कारण की यावर्षी तुम्ही एकच फॉर्म भरणार आहे, तर तो जर चुकला तर विद्यार्थी मित्रांनो तुमच्या हातातून वर्दी ही निघणार आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणून तुम्ही जर 2 ते 3 दिवस थांबत असाल तर आपण सर्व व्हिडिओ तुम्हाला स्टेप बाय स्टेप देणार आहे. व्हिडिओला जर तुमचा चांगला रिस्पॉन्स असेल तर आपला यानंतरचा नेक्स्ट व्हिडिओ येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, जास्तीत जास्त शेअर करायचा व्हिडिओ. त्याआधी कोणत्या जिल्ह्यामध्ये किती फॉर्म आलेले आहे ते सिरीजसुद्धा आपली सुरू आहे विद्यार्थी मित्रांनो. तर ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला असेल किंवा भरणार असेल किंवा याआधी 2 ते 3 दिवसाआधी भरला असेल त्यांनी आपल्या या नंबरवर 9665310334 या नंबरवर व्हॉट्सअप करायचा आहे फॉर्म विद्यार्थी मित्रांनो. सर्व काही तुमची सिक्युरिटीची आपण काळजी घेणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तुमची सर्व काही पर्सनल डाटा हा आपण कोणताच दाखवणार नाही आहे, फक्त तुमचा अर्ज क्रमांक आणि घटक दाखवणार आहे. तर सर्वांनी 9665310334 ते महिला असो, समांतर आरक्षण असो, सर्वांनी पाठवा विद्यार्थी मित्रांनो. तुमच्या सिक्युरिटीची आपण काळजी घेण्यात येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तुमचा कोणताही पर्सनल ॲड्रेस असो, तुमचा मोबाईल नंबर असो, ईमेल असो, काहीच दाखवणार नाही, नाव वगैरे काहीच नाही, फक्त अर्ज क्रमांक दाखवणार आहे. तर ही सिरीज जर कंटिन्यू ठेवायची असेल तर सर्वांनी या नंबरवर तुमचा फॉर्म पाठवायचा आहे. यामुळे तुम्हाला फायदा असा होईल की कोणत्या जिल्ह्यामध्ये नेमके किती फॉर्म पडत आहे आणि कशा प्रकारे फॉर्म पडत आहे, किती फॉर्म पडत आहे, दिवसाचे किती फॉर्म पडत आहे. तर यामुळे तुमचा फायदा असा होईल की विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला योग्य घटक निवडायला संधी मिळेल विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एक दिशा मिळणार आहे. तर बघा, आपण खूप काही तुमच्यासाठी नवीन नवीन घेऊन येतो विद्यार्थी मित्रांनो. त्यापैकीच हा एक नवीन आहे की मागच्या वर्षी नेमका कट ऑफ किती गेलेला होता. तर बघा नाशिक ग्रामीण, आणि जर तुम्हाला कोणत्या घटकाचा पुढील व्हिडिओ पाहिजे, म्हणजे कोणत्या घटकामध्ये किती कट ऑफ गेलेला होता मागच्या वर्षी, तर त्यानुसार सुद्धा जास्तीत जास्त कमेंट करा विद्यार्थी मित्रांनो की नेमका कोणता घटक पाहिजे तुम्हाला, त्यावर आपण नक्कीच उद्या पहिला नंबर त्याचा लावू आपण. जास्तीत जास्त कट ऑफ जर त्या घटकाचा आला तर. पहा पोलीस शिपाई या पदासाठी नाशिक ग्रामीण मागच्या वर्षीची ही जाहिरात आहे. ठीक आहे, तर पहा आपण सर्वच यावर्षी जाहिरात किती आलेली आहे आणि नेमके कोणत्या कोणत्या कास्टसाठी जागा आहे संपूर्ण ते सुद्धा जाहिरात दाखवणार आहे आणि कट ऑफ किती केलेला आहे तो सुद्धा आपण बघणार आहोत. तर पहा इथे एकूण 164 जागा होत्या, खुल्यासाठी 50 जागा होत्या, EWSसाठी 16, इमावसाठी 25, विमाप्रसाठी 3, भज डसाठी 3, भज कसाठी 6, भज बसाठी 4, विजा असाठी 5, अजसाठी 36 आणि अजासाठी 16. एकूण जर सर्वसाधारण जागा पाहायला गेलो तर 52 जागा आहे, महिलांसाठी 51 जागा होत्या. ठीक आहे, ह्या मागच्या वर्षीची जाहिरात झाली. आता या वर्षीची जाहिरात पहा आणि मागच्या वर्षीची जाहिरातची तुम्ही हे घेऊन घ्या, स्क्रीनशॉट घेऊन घ्या, व्यवस्थित तुम्ही चेक करू शकता मागच्या वर्षी, कारण की याचा फायदा तुम्हाला होणार आहे. तुम्ही घेऊ शकता स्क्रीनशॉट. आता या वर्षीची जाहिरातीचा बघा, हे सर्वांपाशीच असेल आणि आपल्या टेलिग्रामवर सुद्धा आहे, आपण आताच टाकलेला आहे. ठीक आहे, तर पहा नाशिक ग्रामीण 2/3/2024ला ही जाहिरात पडलेली आहे शिपाई या पदासाठी फक्त 32 जागेसाठी, 6 खुला, EWS 3, SCBC 3, इमाव 5, विमाप्र 3, भज ड 1, भज क 1, भज ब 1, विजा अ 1 आणि अज 7, त्यानंतर अजा 3 जागा आहे. ठीक आहे, महिलांसाठी जर बघायला गेलो तर 21, सॉरी सर्वसाधारण 21 आहे आणि महिलांसाठी फक्त 8 जागा आहे इथे. ठीक आहे, तर सर्वांनी हे लक्षात घ्या की नेमक्या जागा किती आहे. त्यानंतर बघा कट ऑफ बघूया इथे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, नाशिक ग्रामीण पोलीस भरती 2021 जी मागच्या वर्षी झालेली होती 2023ला, पोलीस शिपाई तात्पुरती निवड यादी खुला पहा. आता इथे जागा भरपूर होत्या मागच्या वर्षी, यावर्षी फक्त 32 आहे, पण याचा ऑब्झर्वेशन तुम्हाला बाकी घटक निवडण्यामध्ये सुद्धा होणार आहे, तर खूप काळजीपूर्वक इथे बघायचं आहे. तर पहा 140वाला टॉपर होता, तर बघा NCCवाला सुद्धा मागून पुढे येऊ शकतो विद्यार्थी मित्रांनो, 136 मार्क आहे त्याला. तर बघा इथे जर बघायला गेलो तर पहा महिलांमध्ये टॉपर आहे 135 मार्क घेणारी महिला. ठीक आहे, तर बघा इथे कट ऑफ पहा, आता कट ऑफ बघूया, प्रत्येकाचा कट ऑफ बघणार आपण. तर पहा इथे ओपनमध्ये अनाथ कट ऑफ गेला होता 120. त्यानंतर होमगार्ड कट ऑफ गेला होता 129. व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे, कारण की आपण तुम्हाला सर्व काही समजावून सांगतो आहे. 120 कट ऑफ गेला होता पोलीस पाल्याचा, एक सर्व्हिसमॅन 120 मार्कवर कट ऑफ गेलेला होता. त्यानंतर जर बघायला गेलो भूकंपग्रस्त 119वर कट ऑफ गेलेला होता. बघा, मी परत तुम्हाला दाखवतो, भूकंपग्रस्त आहे बघा इथे, ठीक आहे. त्यानंतर प्रकल्पग्रस्त आहे 123. त्यानंतर खेळाडू जर बघायला गेलो तर 123 गेलेला होता, ठीक आहे. आता बघा, सर्वांनी एक लक्षात घ्यायचं की हाच घटक नाही की कट ऑफ किती गेला, तुम्हाला यावरून हे अंदाज काढायचा आहे की नेमका कट ऑफ किती जातो आहे प्रत्येक घटकामध्ये, त्यानुसार फॉर्म भरायचा आहे आपल्याला आणि सर्व काही ऑब्झर्वेशन तुम्हालाच करायचं आहे. त्यानंतर बघा, 121 मार्कवर महिलांचा कट ऑफ गेलेला होता ओपनचा, ठीक आहे. त्यानंतर बघा, सर्वसाधारण जर बघायला गेलो आपण तर कट ऑफ गेलेला होता, सर्वसाधारण कट ऑफ गेलेला होता 134वर, म्हणजे ओपन सर्वसाधारण 134वर इथे कट ऑफ लागलेला होता, म्हणजे 134 मार्कवाला इथे लागलेला आहे ओपनमध्ये. आता कास्टनुसार बघूया, SCमध्ये कट ऑफ गेलेला होता होमगार्ड 114. त्यानंतर एक सर्व्हिसमॅन SCमध्ये फक्त 86 मार्कवर कट ऑफ गेलेला होता. त्यानंतर आहे खेळाडू फक्त 98 मार्कवर SCमध्ये आणि महिला बघा 111 मार्कवर पोलीस झालेली आहे मागच्या वर्षी SCमध्ये. त्यानंतर बघा, इथे जर पाहायला गेलो तर प्रकल्पग्रस्त SCमध्ये 117 मार्कवर पोलीस झालेला आहे आणि इथे सर्वसाधारण 126वर म्हणजे 136 ओपन लागलेला आहे आणि SC इथे 126 मार्क लागलेला आहे, म्हणजे सरळ सरळ 10 मार्कने कमी लागलेला आहे SC सर्वसाधारण. त्यानंतर बघा ST जर बघायला गेलो आपण तर इथे टॉपर होता 131वाला, ठीक आहे. आणि इथे कट ऑफ जर बघायला गेलो आपण STचा, STमध्ये पोलीस पाल्याचा कट ऑफ गेलेला आहे 100. पोलीस पाल्यवाल्याने यावर्षीसुद्धा टेन्शन घेण्याची गरज नाही, खूप कमी कट ऑफ जाणार आहे तुमचा. त्यानंतर होमगार्ड बघा 103 मार्कवर फक्त फक्त 103 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर बघा एक सर्व्हिसमॅन 82 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर बघा 91 मार्कवर, सॉरी, प्रकल्पग्रस्त STमध्ये 108 मार्कवर. त्यानंतर भूकंपग्रस्त फक्त 93 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे STमध्ये. आणि महिलांचा जर बघायला गेलो तर 110 मार्कवर पोलीस झालेले इथे महिला उमेदवार आणि पुरुष उमेदवार ज्याला आपण सर्वसाधारण म्हणतो फक्त 113 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे विद्यार्थी मित्रांनो नाशिक इथे STचा, ठीक आहे, म्हणजे 113 मार्कवर पुरुष उमेदवार सर्वसाधारणमध्ये इथे पोलीस झालेला आहे. हे लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, खूप महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे, कारण की यावरून तुम्हाला समजणार आहे की नेमका कट ऑफ किती जातो आणि कशा प्रकारे जातो. त्यापैकी बघा, फिमेल VJAमध्ये कट ऑफ गेलेला आहे 114 आणि सर्वसाधारण कट ऑफ गेलेला आहे VJAमध्ये 129. आता बघा, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सुद्धा सांगितलेलं होतं की VJA आणि NTD या दोन कास्ट मागच्या वर्षी इतक्या हाय गेलेल्या आहे की यावर्षीसुद्धा त्या हाय जाऊ शकतात, कारण की या दोन कास्टमध्ये एकतर जागा कमी असतात आणि कॉम्पिटिशन करणारा विद्यार्थी हे भरपूर आहेत. कारण की बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, महिला उमेदवारांचा सुद्धा इथे चांगला कट ऑफ गेलेला आहे. याच घटकात नाही, सर्वच घटकामध्ये आपलं जे ऑब्झर्वेशन राहिलेलं आहे मागच्या वर्षी त्यानुसार भरपूर कट ऑफ गेलेला आहे. तो ग्राउंडचा असो किंवा ऑल टोटल असो 150 पैकी. आता बघा, NTBचा कट ऑफ गेलेला इथे एक सर्व्हिसमॅन फक्त 94 मार्कवर, महिलांचा गेलेला फक्त 105 मार्कवर. बघू शकता बघा, NTB आणि VJला जवळपास सारख्याच जागा असतात, तेवढंच जवळपास सर्व आरक्षणसुद्धा तेवढंच आहे. पण इथे कट ऑफ बघा किती फरक पडलेला आहे. इथे महिलाला 114 गेलेला आहे आणि इथे 105 गेलेला आहे. म्हणजे आपलं जे ऑब्झर्वेशन आहे ते खूप या दोन कास्टसाठी लक्षात आलेलं आहे की इथे हाय कट ऑफ जातो या दोन कास्टचा. त्यानंतर बघा, NTB 128 मार्कावर कट ऑफ गेलेला आहे सर्वसाधारण, ठीक आहे. आणि इथे बघा, पुढेची जी कास्ट आहे विद्यार्थी मित्रांनो ती आहे NTC. NTC बघा, NTCमध्ये महिला उमेदवार 114 मार्कवर गेलेला आहे आणि एक सर्व्हिसमॅन 108 मार्कवर गेलेला आहे आणि सर्वसाधारण 126 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर NTD बघा, महिला उमेदवार 113 आणि बघा सर्वसाधारण 131. बघा, या दोन कास्ट तुम्ही लक्षात घ्या, भरपूर काही कट ऑफ गेलेला आहे या दोन कास्टचा. त्यानंतर बघा, SBC cut off गेलेला आहे सर्वसाधारण 121 कट ऑफ गेलेला आहे इथे, ठीक आहे. त्यानंतर बघा, इतर मागासवर्ग म्हणजे OBC topper आहे 134 मार्कवर आणि इथे कट ऑफ गेलेला आहे होमगार्ड 121 मार्कवर. त्यानंतर आहे पोलीस पाल्य 110 मार्कवर, एक सर्व्हिसमॅन 113 मार्कवर, प्रकल्पग्रस्त 105 मार्कवर आणि महिला उमेदवार गेलेला आहे 116 मार्कवर, ठीक आहे. त्यानंतर बघा, इथे कट ऑफ गेलेला आहे सर्वसाधारण 120 मार्कवर, ठीक आहे. 120 मार्कवर, सॉरी अनाथ गेलेला 120 मार्कवर आणि सर्वसाधारण गेलेला 129 मार्कवर. बघा, 129 मार्कवर. इथे OBCपेक्षा सुद्धा NTD आणि VJA समोर आहे कट ऑफमध्ये. त्यानंतर EWS बघा, EWSमध्ये टॉपर आहे 134 मार्कवाला आणि इथे कट ऑफ गेलेला आहे EWSमध्ये एक सर्व्हिसमॅन 111, खेळाडू 115, महिला 116, होमगार्ड सर्वसाधारण 119, ठीक आहे, प्रकल्पग्रस्त 121. त्यानंतर बघा, प्रकल्पग्रस्तवाले जेवढे पण विद्यार्थी असेल त्या विद्यार्थ्यांनी एक लक्षात घ्यायचं आहे की प्रकल्पग्रस्तमध्ये कट ऑफ हा जवळपास तुमचा सारखाच जाणार आहे. कोणत्याही घटकामध्ये तुम्ही फॉर्म भरा, फक्त भूकंपग्रस्तवाले कुठे पण फॉर्म भरा, तुमचा कट ऑफ हा कमीच जाणार आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, इथे कट ऑफ गेलेला आहे सर्वसाधारण जर बघायला गेलो आपण 129. ठीक आहे. EWS आणि OBC आपल्या ऑब्झर्वेशननुसार मागच्या वर्षी सारखाच कट ऑफ गेलेला आहे. कोणत्याही घटकामध्ये बघायला गेला तर जवळपास फक्त 1 ते 2 मार्काचा फरक आहे या दोन कास्टमध्ये. तर पहा, आपण सर्व काही तुम्हाला समजून सांगत आहोत विद्यार्थी मित्रांनो. सर्वांनी आपल्या या नंबरवर तुमचा फॉर्म पाठवायचा आहे 9665310334 आणि सर्वांनी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे आणि सर्वांनी जर तुम्हाला लिंक मिळणार नाही तर सर्वांनी सर्च करून सुद्धा जाता येते विद्यार्थी मित्रांनो. पोलीस भरती 03 सर्च करा आणि तुम्हाला आपलं चॅनल मिळून जाईल. इथे 6200च्या वर विद्यार्थी जोडलेले, कुठे स्पेस द्यायचं नाही आहे. पोलीस भरती 03 टाईप करा, तुम्हाला आपलं चॅनल मिळून जाईल. किंवा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे किंवा तुम्हाला हे दोन्ही पण नाही समजलं तर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही सरळ सरळ मला जॉईन म्हणून कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी तुम्हाला लिंक देऊन देईन. ठीक आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण ही सिरीज कंटिन्यू ठेवणार आहे आणि दुसरी जी सिरीज आहे आपली कोणत्या जिल्ह्यामध्ये किती फॉर्म आलेले आहे ते सुद्धा तुम्ही फॉर्म पाठवाल तेव्हा आपण तिसरा व्हिडिओ येणार आहे. आपले 2 व्हिडिओ आतापर्यंत आलेले आहे. ठीक आहे, कारण की आपण फेक व्हिडिओ बनवत नसतो विद्यार्थी मित्रांनो, खऱ्यावर आपण तुम्ही जर फॉर्म पाठवाल तर आपण त्यावरच व्हिडिओ बनवणार आहे. धन्यवाद.